कारण आपले दोन्ही मनं कायम जागृत असतात, एक अंतर्मन आणि एक बहिर्मन. मला जे दिसत आहेत ते सगळे बाहेरचे मन आहेत. आपल्या आतल्या मनात काय चाललंय हे मी ओळखू शकत नाही, कारण जगामध्ये तेवढंच एक रहस्य सध्या शाबूत आहे आणि त्यावरच जग चाललेलं आहे. हे मी सांगण्याचा उद्देश आहे की आपण एस टी बसमध्ये बसल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला दिसतं एखादी आजी उभी आहे किंवा एखादी लेकूरवाळी बाई कडेवर मुलगा घेऊन उभी आहे, खड्डा आला की ते असे हलतात, कधी पडतील याचा भरोसा नाही. आपल्या मनाला असं वाटतं, म्हणजे अंतर्मनाला असं वाटतं की यांना जागा दिली पाहिजे. पण आपलं जे बहिर्मन आहे ते सांगता आपल्यालाच कधी नव्हे ती जागा मिळालेली आहे, तू गुपचूप बसून राहा, दुसरे देतील. हे प्रत्येकाचं बहिर्मन तसंच सांगतं. कुणी उठत नाही, त्यांना जागा मिळत नाही. एखादा अपघात आपण पाहिला, प्रत्येकाला वाटतं इथं थांबलं पाहिजे, या अपघातग्रस्तांना उचललं पाहिजे, त्यांचं कुटुंब निराधार होईल, हे आपलं अंतर्मन सांगतं. बहिर्मन सांगतं पोलिसांचा ससेमिरा मागे लागेल, आपल्या गाडीचं सीट खराब होईल, ॲम्ब्युलन्स येईल, यांना घेऊन जाईल, आपण थांबण्याची गरज नाही. म्हणजे बहिर्मन अंतर अंतर्मनावर आरूढ होतं आणि आपण तिथून निघून जातो. हॉटेलमध्ये आपण काहीतरी नाश्ता करतोय आणि समोर एखादं भिकाऱ्याचं पोर येतं, भुकेला आहे, चेहऱ्यावर भुकेचा सर्प आहे. आपलं अंतर्मन सांगतं याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणजे आपल्याला समाधान मिळेल. पण बहिर्मन सांगतं इतर देतील, आपणच का द्यावं, तू बसून राहा, आपली प्रतिष्ठा जाईल, आणि आपण खाली पाहून नाश्ता करत राहतो. म्हणजे कायम आपलं बहिर्मन हे अंतर्मनावर स्वार होतं आणि माणसाचं बहिर्मन हे लबाड असतं. दिलीप सेठेसारखा एखादा माणूस असतो की ज्याचं अंतर्मन हे अत्यंत प्रभावी असतं आणि त्याचं द्योतक आपण या ठिकाणी पाहतोय की ते गेल्यानंतर वर्षभरानं सुद्धा त्यांच्या मित्रांच्या स्मृती ताज्या आहेत, त्यांचं कुटुंब या ठिकाणी आहे, त्यांच्यावर प्रेम करणारे या राज्यातील अनेक लोक आहेत. अनेक श्रोतृगण फक्त दिलीप सेठेंवर प्रेम करतो म्हणून या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांची स्मृती जागृत राहावी म्हणून ही व्याख्यानमाला आपण जी सुरू केली सर, ही खूप तसं आता मला पहिल्यांदा बोलवलं ही आपली रिस्क आहे, हा विषय वेगळा आहे, परंतु ही व्याख्यानमाला अखंड तेवत राहो आणि सेठे सरांची स्मृती अशीच राहो अशी सुरुवातीला मी प्रार्थना करतो. खरं म्हणजे बसवदे सरांनी सांगितलं की शिकू द्या वगैरे अनेक कामं आहेत, ते मी जवळून पाहिलेले आहेत, लवांडे सरांनाही माहीत आहे. फक्त मध्यंतरी जो मोर्चा निघाला त्यावेळी चर्चा होताना मी एकच सांगितलं होतं की शिकू द्या हा बोर्ड जे खरोखर शिकवतात त्यांच्याच हातात द्या, म्हणजे ते तसे कमी आहेत, परंतु आपण सुद्धा ती काळजी जर घेतली तर ते जास्त चांगलं होईल असं मला निश्चितपणे वाटतं. विषय काय ठरवावा यावर सरांचं आणि माझं फोनवर बोलणं झालं. तसं मला कुठलाही विषय सध्या तरी वर्ज्य नाही. ज्यावेळेस दोन स्त्रिया एकत्र आल्या, एक दुसरीला असं म्हटले की आमच्या यांना कुठलाही विषय द्या, ते चार चार तास बोलतात. दुसरी म्हटली आमचे विषय नसताना पाच पाच तास बोलतात.
याचा अनेकांना अनुभव असेल, आमच्या भगिनींना, की काही विषय लागतच नाही, एकदा सुरू झाले की झाले. आता बिचारे विद्यार्थी लहान असतात म्हणून ते बोलत नाही, पण घरात मात्र ते चालत नाही. विषय त्यांनी खूप छान निवडला, आनंदाने शिका आणि आनंदासाठी शिकवा. म्हणजे मलाच हा विषय खरोखर आवडला. आणि या विषयाच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर आमचे बरेचसे जुने ज्येष्ठ शिक्षक साखरे सर आहेत, बाकी संघटनेचे, संघटना कुठली असो, संघटनेचे नावं वेगळे आहेत, पण उद्देश तोच आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चळवळीचं एक दुर्दैव असं आहे मसवदे सर, की कुठलीही चळवळ केल्यानं सत्ता बदलू शकते, व्यवस्था बदलत नाही, ही अडचण आहे. म्हणजे अण्णासाहेब हजारेंनी चळवळ केली, सत्ता बदलली पण व्यवस्था नाही बदलली. तर आपण सगळे चळवळ करताना सत्ता बदलण्यापेक्षा व्यवस्था कशी बदलता येईल, कारण व्यवस्था ही अशी चीनच्या भिंतीसारखी पक्की आहे की ज्यावेळेस ती बदलेल त्यावेळेस आपल्या चळवळीचं खरं साफल्य होईल असं मला वाटतं. आणि ती सोपी नाही आहे, कारण आजचं शिक्षण जर आपण पाहिलं तर गोल छिद्रामध्ये चौकोनी खुंटी ठोकण्याचा सगळा प्रकार आजूबाजूला आहे. आणि हा सगळा प्रकार असताना आपण जुन्या काळाकडे जर गेलो, आता अनेक जण म्हणतात शिक्षक आनंदी नाही, हे चुकीचं आहे. शिक्षक आनंदी आहे म्हणून विद्यार्थी आनंदी आहेत, समाज आनंदी आहे. आता इथं अडचण ही आहे की विद्यार्थी आहेत आपले, पालक आहेत, शिक्षक आहेत. आमच्यासारख्याची खूप अडचण होते, कारण पालक जर सगळे असतील तर आम्हाला शिक्षकांवर बोलता येतं, शिक्षक असतील तर पालकांना दोष देता येतो, आणि विद्यार्थी असतील तर दोघांनाही दोष देता येतो. आता तिघे असल्यामुळं हा माझाच दोष आहे, इथं मी आलो असं म्हटलं तरी अडचण येणार नाही. पण माझे वडील शिक्षक होते आणि मला आठवतं धोतर, नेहरू आणि टोपी, म्हणजे पूर्वी गुरुजी हे टिपिकल ओळखू यायचे, हे गुरुजी आहेत. पण आता समाज बदललेला आहे. पूर्वीचे शिक्षक धोतर घालायचे, आता घालणं शक्य नाही काळानुरूप. विद्यार्थी ते ठेवतील याचाही भरोसा नाही, कारण आता विद्यार्थी तसे आहेत. त्यामुळं जीन्सच्या पॅन्ट वगैरे आल्या हा आपला दोष नाही, म्हणजे त्या अगदी शाबूत असतात, सुरक्षित असतात. त्यामुळे विनाकारण एखाद्या जिल्हा परिषदेनं सुद्धा ड्रेस बदलावा वगैरे असं म्हणण्याचं काही तसं कारण नाही आहे. शिक्षक आपल्याला अनुकूल असे ड्रेस घालतच असतात. पण या राज्यामध्ये पूर्वी आमच्या काही जुन्या ज्येष्ठ चळवळीतल्या लोकांना आठवत असेल, सात रुपये पगारावर सुद्धा शिक्षकांनी काम केलेलं आहे. आणि तिडके नावाचे एक शिक्षक ज्यांनी ज्यांचा भूकबळी या राज्यामध्ये गेलेला आहे, फक्त वेतन नाही म्हणून. हा जुना काळ आहे. नंतर सगळे शिक्षक एकत्र आले, संप झाले, मला वाटतं पन्नास बावन्न दिवसांचा संप झाला.
एकदा पंडितजी नेहरू सुद्धा मसवदे सर त्या संपाला आले आणि त्यांनी कौतुक केलं सगळ्यांचं की यांना वेतन आयोग बसवा वगैरे. आणि जसं म्हणजे काळ बदलत जाईल, तंत्रज्ञानाचा स्फोट होत गेला, शिक्षण बदलत गेलं. आता जसा समाज बदलला, कारण आपण असं म्हणू शकत नाही की समुद्रातलं एक बादली पाणी काढलं आणि ते गोड आहे, असं तर म्हणू शकत नाही. जसा समाज बदलत गेला तसे शिक्षक बदलत गेले, विद्यार्थी बदलत गेले, पालकही बदलत गेले. आणि आज तो बदल आपण सर्वांसमक्ष पाहतोय, कारण सर्वजण एकमेकाला अनुकूल राहिल्याशिवाय ते टिकू शकत नाहीत. फक्त पालक बदलले, विद्यार्थी बदलले आणि शिक्षक जर बदलला नाही तर शिक्षक टिकणार नाही. म्हणून तिन्ही घटक अनुकूल आहेत आणि ते अनुकूलतेप्रमाणे बदलत गेलेले आहेत. पण जुना काळ जर आपल्याला आठवला, अत्यंत खेडं त्या काळामध्ये सायकलवर गुरुजी जायचे, सायकलही नसायची, घोड्यावर गेल्याचे उदाहरण आहेत. म्हणजे काही शिक्षक घोड्यावर सुद्धा शाळेमध्ये जायचे पूर्वीच्या काळी. सातवी पास म्हणजे वफा, वफा हीच डिग्री असायची, बळजबरीनं उचलून न्यायचे आणि मागता येणं भीक म्हणून मास्तर की शीख, इतकं दूषण शिक्षकाला द्यायचं. आता त्याचं उलट झालेलं आहे, शिक्षक नसला तर भीक मागण्याची वेळ येईल अशी सध्या परिस्थिती आहे. परंतु त्या काळात शिकलेला शिक्षक वर्ग नसायचे, कुठंतरी खुंटीला त्या झाडाला खिळा ठोकायचा, फळा लटकवायचा, त्या फळ्यावर नीट अक्षर उमटत नसायचे, पण विद्यार्थ्याच्या मनावर मात्र ते गडदपणे उमटत असायचे. अशी पूर्वीची परिस्थिती होती. आणि पाढे वगैरे म्हणताना अख्ख्या गावाचीच शाळा होऊन जायची, सगळ्या गावामध्ये ते पाढे घुमायचे. सारवायची पद्धत होती. विद्यार्थ्यांचे पोशाख सुद्धा, आता आमचे काही विद्यार्थी इथं आहेत, खाकी अर्धी चड्डी असायची, सगळ्यांना ठिगळं असायचे. म्हणजे त्या काळात ठिगळं नाही असं विद्यार्थी नाही, आणि कुणी कुणाला हसायचा प्रश्नच होता, कारण सगळ्यांना ठिगळं असायचे. आणि बेल्ट काय म्हणजे करदोरा, वरून करदोरा घ्यायचा आणि तो ढिला असायचा, ढिला असला तर त्याला काडी लावायची आणि तो गोल गोल फिरून ती विजार अशी पक्की करून टाकायची, म्हणजे दिवसभर अडचण नाही. असं ते खूप छान होतं. आणि पूर्वीचे पण एक होतं, म्हणजे जाता जाता एक सांगतो की जर विजार फाटलेली असेल, आमच्या ताईचा स्कर्ट फाटलेला असेल तर आई तसं जाऊ देत नसायची की बाळा तसं जाऊ नको, कारण शिक्षक तुला हसतील, बाकीचे मुलं तुला हसतील, समाज तुला हसेल. कारण पूर्वीच्या काळी कपडे फाटलेले असले की प्रतिष्ठा जायची पूर्वीच्या काळी. आता थोडंसं वेगळं आहे, म्हणजे आता चांगली पॅन्ट हजाराला आहे, फाटलेली दोन हजाराला आहे. ती फाडून शिवतात की शिवून फाडतात मला अजून तरी समजलेलं नाही. परंतु काल परवा मी गॅदरिंगला एका कॉलेजवर सर गेलो होतो, समोरून तरुण तरुणींचं टोळकं येताना दिसलं, अक्षरशः बॉम्ब स्फोटात उद्ध्वस्त झाल्यासारखे दिसत होते. म्हणजे कोणाचं इथं फाटलंय, कोणाचं इथं फाटलंय, कोणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्यात. आणि आई सुद्धा सांगते तो मधला नाही का जास्त पॅन्ट फाटलेला तो माझा आहे. म्हणजे आता ही पालकाची मानसिकता झालेली आहे की जेवढं जास्त फाटलेलं तेवढं माझं. पण पूर्वीच्या काळी हे काही नव्हतं. एकतर वर्ग होता, मातीच्या भिंती, त्याला पोचारा द्यायचा. त्या तो पोचारा दिल्यानंतर मला आठवतं अनेक मुलं नाक टेकून त्या पोचाऱ्याचा वास घ्यायचे मातीच्या भिंतीचा, कारण त्याचा वास जगामध्ये कुठल्याही अत्तराला येणार नाही इतका सुगंधित तो वास असायचा पूर्वीच्या काळी.
तेच तेच सर्वांचं अत्तर असायचं. जमिनी सारवाव्या लागायच्या, त्यासाठी पाणी आणायचं, शेण आणायचं आणि कुठल्याही पालकाची काहीही तक्रार नसायची. कारण एक जीवन शिक्षणच नाव जिल्हा परिषदेला होतं. जीवनाचं शिक्षण इथं दिलं जातं. मला वाटतं ते जीवन शिक्षण बदलून ज्यावेळेस जिल्हा परिषद झालं तिथं खरी बिघडायला हळूहळू सुरुवात झाली असावी, कारण जिल्हा परिषद म्हटल्यावर बाकीचे घटक त्यामध्ये आले त्या शिक्षणामध्ये, पण खरोखर जीवनाचं शिक्षण त्या काळामध्ये शाळेमध्ये दिलं जायचं. मुलाला जर मारलं, तो घरी रडत गेला तर पालक येऊन सांगायचा याला अजून मारा, गुरुजींना सांगायचं अजून मारा, त्याशिवाय हा नीट व्हायचा नाही. आताची परिस्थिती काय आहे? आता पालक, पूर्वी पालक आला की हायसं वाटायचं, आता पालक आला की भीती वाटते की हा एकतर आपल्यावर केस करेल, मुलाला काहीतरी बोलेल. कुठल्याही मुलाला आता मारण्याची सोय राहिलेली नाही, कारण सध्या सगळे मुलं नवसानं झालेले आहेत. पूर्वी कोणी नवसानं झालेलं नव्हतं, आता सगळे नवसाचे आहेत. त्याला मारलं की खूप त्रास होतो. असा तो काळ होता. मला वाटतं एक टेबल डुगडुगू हलणारा असेल, एक मोठा पेटारा होता, लाकडी पेटारा, मला आठवतोय वडिलां वडिलांबरोबर मी जायचो. एक लाकडी बाकडं असायचं, साहेब यायचे आणि ते पेटाऱ्यावर बसायचे आणि ते गुरुजींना म्हणायचे हजेरी दाखवा, तर गुरुजी म्हणायचे तुमच्या खाली आहे. मग साहेबांना समजायचं त्या पेटाऱ्यात हजेरी आहे, मग ते उठायचे आणि पेटाऱ्यातून हजेरी काढायचे. मला वाटतं एकच कागद सगळ्या शाळेचं ते त्यामध्ये सगळ्या शाळा त्यामध्ये असायची, ते मला आठवत नाही काय पट वगैरे ते सगळं असायचं. हे सगळं वेगानं इतकं आता बदलत गेलं. जुना काळ आणि आत्ताचा काळ जर पाहिला तर शिक्षकांना आनंदी कसं राहावं हा एवढा प्रश्न असताना सुद्धा सगळे आनंदी राहतात, कारण आता रात्रंदिवस मेसेज येतात, दान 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 सगळे. म्हणजे जेव्हा अधिकाऱ्याला जाग येईल रात्रीच्या वेळेस तेव्हा त्याला आठवतं की अरे काहीतरी आपल्याला कर्तव्य आहे काहीतरी, आणि मग तो मेसेज टाकतो. आणि मग तो मेसेज वाजल्यानंतर सुद्धा अनेक शिक्षक घाबरतात की आता काहीतरी आलेलं आहे. आमचा एक मित्र जो तरुण होता त्यांना असं सांगितलं की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पहाटे मला एक मेसेज आला म्हणे, आणि पहाटे मेसेज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आल्यानंतर त्याला इतका आनंद झाला, म्हणून त्यानं तो पटकन उघडला तर केंद्र प्रमुखानं त्याला पट विचारला होता की तुमच्या शाळेचा पट तातडीनं तुम्ही एकदाचा द्या बुवा. म्हणजे आता हे कागद नेमके कुठं जातात, इतके भारंभार अहवाल कुठं जातात, कारण त्याचं काहीच होत नाही. हे नेमके ठेवले कुठं जातात, त्याचं काही परिशीलन होतं का, त्याचं उपयोजन होतं का, मग एवढं द्यायचं कशाला हा प्रश्न आहे. बरं नुसते कागद देऊ नका, तर त्याच्याबरोबर लिंक सुद्धा द्या. म्हणजे ही माहिती तुम्ही कागदावर दिली, हार्ड कॉपी दिली, आता ऑनलाईन द्या, आता लिंक्स द्या. म्हणजे मला आठवतं ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग नेमका वेळ खाऊपणासाठी आहे की वेळ वाचवण्यासाठी आहे. मला आठवतं की जसा एखादा बँकेचा कॅशियर सध्या दिसतो की पूर्वी तो पैसे मोजून द्यायचा, आता ते नोटा मोजायचं मशीन आल्यामुळे काय झालंय की तो मशीन इथं ठेवतो, तो आधी सुरुवातीला ते पैसे मोजतो, नंतर त्या मशीनमध्ये घालतो आणि पुन्हा थुंका लावून मोजतो.
म्हणजे दोन मिनिटात जे पैसे मिळायचे त्याला आता पाच मिनिटं लागतात, कारण यंत्रावर आमचा अजून भारतीय समाजाचा एवढा विश्वास नाही. आणि मग जुन्या काळी ही ऑनलाईन शिक्षण पद्धती नव्हती, गुरुजींकडे छडी होती, रूळ होता आणि गुरुजींचं गावामध्ये इतकं दृढ नातं होतं. आता मला वाटतं पालक आणि शिक्षकांची वीण जी उसवलेली आहे, आपण जरी किती म्हटलं की काय मुख्यालय राहायचे काय अट काय रद्द करा, तरी पूर्वी शिक्षक तिथं राहत असल्यामुळं जो एक स्नेह गावाशी होता. कारण आता काय होतं की पालक शेतात गेल्यानंतर शिक्षक तिथं जातात आणि पालक येण्याआधी ते निघून येतात. ठीक आहे, त्यांची सोय असेल, परंतु गावात राहिल्यानं जो ऋणानुबंध पालकांशी त्यांचा होता, कारण पत्र सुद्धा शिक्षक वाचायचे, बाकी सगळे असाक्षर होते, कोणाला फारसं वाचता येत नसायचं. अजूनही केंद्राच्या दृष्टीनं मला वाटतं निरक्षर लोक आहेत, कारण निधी बराचसा पडून आहे, त्यामुळे निरक्षर लोक शोधावे लागतील. आणि मग ते असाक्षर लोक पत्र आलं की गुरुजींना बोलवायचे आणि मग गुरुजी ते वाचून दाखवायचे, तोपर्यंत संध्याकाळ व्हायची. आणि मग कारभारीण डोक्यावर पदर घेऊन म्हणायची, गुरुजी आता उशीर झालाय, जेवून जावा. गुरुजी नको म्हणायचे, तरी पण ते अडाणी घर गुरुजीला ते सगळं ग्रामीण, ते बाजरीच्या भाकरी असेल, ठेचा असेल, ते गावरान कोरड्यात ज्याला म्हणायचे, खापराच्या तवलीत शिजवायचे, ते गुरुजी जेवायचे. आणि मग कंदील घेऊन तो पालक गुरुजींना खोलीपर्यंत सोडायला यायचा की किरकुडे निघतील, तुम्हाला भीती आहे. आणि मग ते कंदील घेऊन यायचा, कंदील असा हलायचा, त्याच्या सावल्या हलायच्या आणि त्या सावल्या त्या सावल्यांमध्ये गुरुजींची आणि त्या पालकाची सावली जशी एकमेकात मिसळायची, तसे पूर्वी पालक आणि गुरुजींचे संबंध.